निवडणुकीची पार्श्वभूमी ती मी अगदी 2-3 वाक्यामध्ये एवढंच सांगेन की आज आपण अनेक निवडणुका बघितल्या, पण सध्याची असलेली हुकुमशाही, सध्याची असलेली एक मोठ्या पद्धतीनं सुडाचं राजकारण, द्वेष, मत्सर, जातीपातीचं राजकारण, या गोष्टी मित्रांनो आपल्याला पूर्वी एवढ्या मोठ्या पद्धतीनं असायच्या नाही आणि त्यामुळे आपल्याला अनेक पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात. मी एवढंच सांगेन, मार्टिन लुथर नावाचा एक अत्यंत मोठा अमेरिकेचा एक विचारवंत, त्यांनी सांगितलं की ज्या देशामध्ये सरकार धार्मिक मुद्दे शांत करतो तो देश महान असतो, पण ज्या देशामध्ये सरकारच धार्मिक मुद्दे निर्माण करतो तर समजायचं की देश चुकीच्या लोकांच्या हातामध्ये आहे. आज आपली परिस्थिती मित्रांनो तशीच आहे की धार्मिक मुद्दे तयार करून जातीपातीचं राजकारण केलं जातं आणि म्हणून ज्या विचारवंतांनी सांगितलेली गोष्ट आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपला देश हा साधू संतांचा आणि खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचा आहे आणि त्यामुळे आपल्याला धर्मनिरपेक्षता, शाहू फुले आंबेडकरांचा विचार जो आदरणीय पवार साहेबांनी आयुष्यामध्ये जपला, आयुष्यामध्ये या विचाराला कधी तडजोड केली नाही, अनेकांना संधी दिली, संधी साधू नाही तर संधी देणारेपैकी आदरणीय पवार साहेब आहेत आणि त्यामुळं अनेक लोक घडले, अनेक नेते झाले, अनेकांनी सोडलं असेल, पण पवार साहेबांनी विचार कधी सोडला नाही आणि त्यामुळं जनता सुद्धा पवार साहेबांना कधी सोडणार नाही आणि त्याचा प्रत्यय निश्चित प्रकारे येणाऱ्या 13 तारखेला आपल्याला निश्चित प्रकारे येईल आणि मोठ्या पद्धतीनं आपण या ठिकाणी भगरेंना निवडून देऊन आपण मोठ्या पद्धतीनं आपली तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर मतदान देऊन आपण निवडून द्यावं अशी विनंती करतो. वेळेअभावी अधिक जास्त बोलत नाही, फक्त एवढंच सांगेल की मोदी गॅरंटीवर आता विश्वास ठेवू नका. मोदी गॅरंटी आता एक्सपायरी डेट झालेली आहे.